Deepali Bharadia ji, Surekha Agarwal और Lakshmi Gupta and of course and Poonam Chandra Surana, yes, तो नीरू जी जांगीर, ये सभी टीम के साथ में हम यहाँ काम कार्यरत कर रहे हैं. ये actually free medical checkup camp और ब्लड डोनेशन कैंप की नींव हमारे अध्यक्ष संजय जी मंत्री और अभिषेक जी क्याल, इन्होंने रखी है. तो एक्चुअली इसमें संक्षिप्त माहिती ऐसी है कि एक्चुअली हम टोटल राजस्थानी परिवार, यहाँ 40,000 राजस्थानी परिवार औरंगाबाद में रहते हैं, तो 40,000 परिवार तक हम ये पहुंचाना चाहते हैं, जिसमें हमने ऑलमोस्ट 30 डिफरेंट स्पेशलिटीज को इन्वॉल्व किया है, जिसमें इन्वॉल्व है पेडियाट्रिशियंस, बच्चों के डॉक्टर से लेके diabetologist, then orthopedic, then gynecologist, then we have rheumatologist, then we also have knee and hip replacement surgeon, kidney transplant surgeon, cancer specialist, cancer surgeon. इस तरह से हमारे पास टोटल 30 स्पेशलिटीज औरंगाबाद में जो कार्यरत डॉक्टर्स हैं, नामी डॉक्टर्स हैं, उनको हमने इन्वॉल्व किया है. तो ये सभी डॉक्टर्स हमको यहाँ इस कैंप में सेवा देने के लिए, निःशुल्क सेवा देने के लिए विश्वरूप हॉल में सुबह 10 बजे से 5 बजे तक पधारेंगे, जिसमें हमने 40,000 फैमिलीज तक पहुंचने का प्रयास किया है टोटल औरंगाबाद डिस्ट्रिक्ट में और उसमें हम एक्सपेक्ट कर रहे हैं 2000 से 2500 पेशेंट का फुटफॉल. सो जिनको हम फ्री सर्विसेज देंगे, free services in the form of free X-ray, जो अगर मार्केट में कराया जाए तो 1000 से 1500 रुपए लगता है. डिजिटल एक्सरे की बात कर रहा हूं मैं. उसके बाद फ्री सोनोग्राफी. सोनोग्राफी का भी ऑलमोस्ट कॉस्टिंग 1500 1000 रुपए के आसपास आता है, जो फ्री सोनोग्राफी भी हमको कुछ संस्था प्रोवाइड कर रही है. उसके अलावा हम यहाँ दे रहे हैं free blood checkup, free checkup also we are giving at 50%. Moreover, bone mineral densitometry हम दे रहे हैं. कुछ मेडिसिन हम फ्री में इस कैंप के द्वारा दे रहे हैं, ठीक है. इसमें उसके अलावा जैसे हम ये तो हो गया उस कैंप के बारे में. कैंप में हमने पूरा टोटल 30 स्टॉल्स हर स्पेशलिटी के लिए इंस्टॉल किए हैं. बाकायदा चेम्बर्स बनाए हैं डॉक्टर को, ताकि अगर कोई पेशेंट को इंडिविजुअल कुछ चेकअप करना है, वहां में हम वो चेम्बर का जो स्ट्रक्चर है कुछ इस प्रकार है, जिसमें हम डॉक्टर को डॉक्टर का टेबल, चेयर, पेशेंट के दो चेयर एंड पीछे एग्जामिनेशन टेबल. तो अगर किसी डॉक्टर को पेशेंट को लेटा के चेकअप करना है तो वो भी फैसिलिटीज वहाँ हमने दी है.
ये हो गया उस स्टॉल के बारे में. ये वहाँ पे हमने टोटल 30 स्टॉल्स वहाँ सेटअप दिया है. इसके अलावा अगर कोई पेशेंट को सर्जरी या फिर आगे कुछ प्रोसीजर लग रही है और कोई पेशेंट अफोर्डेबल नहीं है, तो हम कोशिश करेंगे कि उस पेशेंट का हम लास्ट तक सहयोग दें, वो पेशेंट को हम लास्ट तक सहयोग दें सर्जरी द्वारा, या फिर कोई योजना में कोई बैठ सकता है, कोई जीवनदायी योजना में बैठ सकता है, तो उसको हम पूरी सहयोग देने के लिए कोशिश करेंगे. औरंगाबाद सिटीमध्ये, छत्रपती संभाजीनगर सिटीमध्ये समजून मी अशा डॉक्टरांना ओळखतो ज्यांची पर डेची ओपीडी 250 ते 300 पेशंट आहे. 250 पेशंट ते दिवसातून बघतोय आणि ते प्रायव्हेटमध्ये बघतोय, तर ते कॅम्पमध्ये तर त्यांची स्पीड आणखी वाढणार. तर ऍटलिस्ट आपण 250 बी नाही धरलो, on an average I am considering 100 patient, 100 patient बी बघितलं तर एक डॉक्टर 100 पेशंट बघितलं तर साहजिक आहे तितकं होऊ शकतो. ठीक, thank you.
महिलाओं के लिए क्या रहेगा, बताइए.
महिलाओं के लिए स्पेशली हम लोगों ने गायनेकोलॉजिस्ट लिया हुआ है यहाँ पे. और भी बहुत सी प्रॉब्लम्स होती है, जैसे किसी को नी का प्रॉब्लम है, किसी को रेडनेस का प्रॉब्लम है, तो ये सब के लिए हम लोगों ने महिला के डॉक्टर को ही अपॉइंट किया हुआ है. बहुत सी प्रॉब्लम ऐसी होती है जो बता नहीं सकते सबके सामने, बट लेडी डॉक्टर अगर होती है तो बताने में ज़रा ईजी होता है, तो उनको भी सुविधा हम लोगों ने दी हुई है.
याच्या यंत्रांची, तर त्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आणि आवश्यक आहे.
इतर समाजासाठी पण घ्या.
ते आमचा प्रयत्न, पुढचा प्रोजेक्ट तेच राहू.
पुढे बघू ते पण, आधी एवढा
दीदी, इतर समाज, सगळे समाज येतात. राजस्थानातले सर्व समाज येतात. हो, ते सांगा, इतर समाज म्हणजे
नाही.
आम्हाला जेव्हा आम्ही याच्यासाठी गेलो होतो स्पॉन्सरशिपसाठी, तर मेडिकवरनं आम्हाला ओपन ऑफर दिलेली आहे. तुम्हाला आमचं पूर्ण प्रिमायसेस ओपन आहे, तुम्ही कधीही कोणताही कॅम्प घेऊ शकता. कारण त्यांनी आमचं सेटअप बघितलेलं आहे, आमचं प्लॅनिंग बघितलेलं आहे, आमचं प्रॉपर कमिटमेंट बघितलेलं आहे. त्यांनी ते म्हटलेलं आहे, आमचं पूर्ण हॉस्पिटल आम्ही एका दिवसासाठी तुम्हाला पूर्ण वॅकेंट करून देऊ, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही इथं देऊ. रक्त पाहिजे, म्हणजे सॅम्पल लॅब पाहिजे, MRI, CT scan, whatever जे पाहिजे तुम्हाला आम्ही फ्री देऊ. तुम्ही पुढचा कॅम्प आमच्याकडे ठेवा आणि it will be open for all category, all caste. कारण मेडिकवर हे एक प्रत्येक पर्टिक्युलर समाजाची संस्था नाही आहे, हॉस्पिटल नाही आहे, तर त्यासाठी आम्ही तर पुढचा प्रोजेक्ट शुअरली, जसं तुम्ही म्हटले, पुढचा प्रोजेक्ट आम्ही त्याशिवाय ना बिलकुल कार्य करू. Thank you.
Thank you.
याच्यात एक विशेष तुम्हाला सांगू इच्छितो की जैन, अग्रवाल, खंडेलवाल, विप्र समाज, ब्राह्मण हे सब ही जाती तुम्हाला सगळ्या नोन आहे. पण ह्या ज्या 18 जाती याच्यात काय काय आहे? याच्यात दाधीच समाज आहे, याच्यात जांगीड समाज आहे, याच्यात गुर्जर समाज आहे, प्रजापती समाज आहे, राजपूत समाज आहे, राजपुरी समाज आहे, सेन समाज आहे. अशी 18 जाती इन्व्हॉल्व होऊन हा राजस्थान प्रकोष्ठ झालेला आहे. तर काही काही जे घटक आहे ना, ते आर्थिकदृष्ट्या थोडे दुर्बल आहेत.
ते वर्कर क्लासमध्ये जास्त आहेत, तुम्हाला माहित असेल. काही मिठाई बनवणारे आहे, काही कार्पेंटर्स आहेत, काही फरशी काम करणारे आहेत. तर ह्या लोकांना ऍक्च्युली अशा शिबिराची गरज असते. काही खर्चाअभावी किंवा पैशाच्या अभावी ते अवॉइड करतात असे ट्रीटमेंट, पण त्यांना त्रास असतो. तर ह्या शिबिराचा ह्या लोकांना जास्त फायदा आहे. आणि आमचे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की फारच अशी निडी पेशंट असतील आणि ज्यांना खरंच गरज आहे आणि ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, त्यांना ते कॅन्सर सारखं मोठं ऑपरेशन सुद्धा ते फ्री करून देतील आपल्याला. त्यासाठी हे फार महत्वाचा हा जो उपक्रम आहे ना, खरं खरं म्हणजे अशा जे आमचे जे घटक आहेत 18 जातीमधले, यांना हा फार उपयोगी ठरणार आहे. हा जो प्रकल्प आहे हा नुसता राजस्थान प्रकोष्ठ नाही, आमच्या राजस्थान प्रकोष्ठमध्ये राजस्थान प्रकोष्ठ आणि महिला प्रकोष्ठ असे दोन घटक आहेत आणि दोन्हींनी मिळून हा प्रकल्पाचं आयोजन केलेलं आहे. हे सगळे महिला आमच्या ह्या प्रकल्पामध्ये जे एवढे सगळे प्रकल्प प्रमुख आहेत त्याच्यात आज पूनमचंद सुराणा उपस्थित नाहीये, काही काम असतं. सगळे खरं सांगते दिवस रात्र एक करून काम करतायत. सगळ्यांना आमंत्रण देणं, समाजाच्या अध्यक्षांना आमंत्रण देणं, त्यांना कळकळीची विनंती करणं की बाबा या तुमच्या समाजामध्ये याची माहिती पोहोचवा, पोस्टर लावणं, फार एकदम डीप लेवलवर म्हणजे ग्राउंड लेवलवर जाऊन काम करतायत. एकदम कौतुकास्पद आहे.
प्रत्येक जिल्ह्यात केलंय का?
नाही, हा फक्त औरंगाबाद जिल्ह्यात सीमित आहे आपला प्रकोष्ठ प्रत्येक जिल्ह्यात आहे, पण हा पुढाकार आपल्या आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या प्रकोष्ठी घेतलेला आहे.
म्हणजे प्रकोष्ठची संकल्पना कोणाची?
ही भाजपचीच आहे.
अच्छा, आपल्याकडे नव्हतंच हे.
हा, भाजपच्या साहेबांनी याचा पुढाकार घेऊन की बाबा राजस्थान समाज एवढा मोठा आहे, आज 40,000 परिवार, 1.5 लाखची लोकसंख्या म्हणजे कमी नाही आहे. ते त्याच्यासाठी याचा एक प्रकोष्ठला आपण थोडी चालना देऊ, त्यांनी पण त्याला पुढाकार देऊन मग त्यांनी आमंत्रित करून सगळ्या राजस्थान समाजाला आणि याची टीम बनवली.
महाराष्ट्राला कोण आहे? महाराष्ट्राला कोण आहे?
सुरेश शहा म्हणून याचे अध्यक्ष आहेत आणि आशुतोष जोशी म्हणून त्याचे सचिव आहेत. मुंबईचे सुरेश शहा आहेत, नांदेडचे आशुतोष जोशी.
नाही, लवकरच हे प्रवेश अपेक्षा होईल, शुभेच्छा देतो आम्ही.
नाही, काही नाही ऐकताय.
फ्री मेडिकल कॅम्प आणि फ्री डोनेशन कॅम्प हे आमचं 1 सप्टेंबर 2024 या दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजल्यापर्यंत विश्वरूप हॉल, ज्योतीनगर इथं आयोजित करण्यात आलेलं आहे, ज्याच्यात आम्हाला ऑलमोस्ट 30 स्पेशालिटीचे डिफरंट डॉक्टर्स यासाठी फ्री सर्व्हिसेस देणार आहेत. तर त्यांना आम्ही सगळं राजस्थानी समाज बांधवांना या माध्यमाद्वारे विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त या कॅम्पला येऊन आणि याचं हे घ्यावं, बेनिफिट घ्यावं. याच्यात टोटल 30 स्पेशालिटीज आहे, right from pediatrician, gynaecologist, orthopaedic, knee replacement, kidney transplant, oncologist, oncosurgeon, different different स्पेशालिटीचे सगळे स्पेशालिटीज आम्ही याच्यात इन्व्हॉल्व केलेले आहेत. त्यांनी सगळ्या समाज बांधवांना विनंती करण्यात येते की जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही इथं या कॅम्पद्वारे आम्ही फ्री एक्सरे देतोय, फ्री USG sonography देतोय, then blood checkup आम्ही 50% कॉस्टिंगमध्ये देतोय आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही या कॅम्पद्वारे फ्री देतोय. मोर ओव्हर आम्ही प्रत्येक ज्या नीडी पेशंट्सला आम्ही लास्टपर्यंत फॉलोअप करून जे सहायता होऊ शकते ते देण्याचा प्रयत्न या कॅम्पद्वारे आम्ही करणार आहेत. या कॅम्पला आम्हाला मेन जे स्पॉन्सर्स जे भेटलेले आहेत ते Medicover Hospital as well as Kripamayi Hospital, Baba Petrol Pump. Thank you. मी निलेश अग्रवाल मित्तल, संभाजीनगर.
राजस्थान BJP Rajasthan प्रकोष्ठ फ्री मेडिकल चेकअप कॅम्प आणि ब्लड डोनेशन या प्रोजेक्टमध्ये आम्ही नियर अबाउट 40,000 घरांना कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, फॅमिलीजला कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. नियर अबाउट 1.5 ते 2 लाख लोकांना यांची सुविधा होणार आहे, फायदा होणार आहे आणि भरपूर सुविधा इथं उपलब्ध केलेल्या आहेत. तर माझी विनंती सगळ्यांना, सगळ्यांनी म्हणजे राजस्थान समाजांनी स्पेशली इथे येऊन आमचा या योजनेचा पूर्ण लाभ घ्यावा.
कार्यक्रमाची वेळ कशी असणार?
वेळ सकाळी 10 ते 5पर्यंत दिलेली आहे सर. एखादा जर पेशंट वगैरे जास्त वाढले तर एखाद तास. 1 सप्टेंबर 10 ते 5.
ॲड्रेस कुठे आहे?
ॲड्रेस विश्वरूप हॉल, ज्योतिनगर, समाज. मी दीपाली भराडिया, राजस्थान प्रकोष्ठ. Thank you.
महिलांसाठी काय?
महिलांसाठी सगळेच, म्हणजे जे काही महिलांना अगदी गरजेचे असतात, कर्करोगापासून गायनकोलॉजिस्ट किंवा ऑर्थोपेडिक, जे काही त्यांना म्हणजे प्रॉब्लेम असतात, सगळे आम्ही तिथे अवेलेबल केलेले आहेत, अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते पण.
महिला डॉक्टर पण काय?
महिला डॉक्टर म्हणजे अगदी म्हणजे 70-80% असे महिला डॉक्टर पण आहेत. म्हणजे कुठल्याही महिलांना असा प्रॉब्लेम येणार नाही की मी माझी प्रॉब्लेम कसे सांगू म्हणून. त्यांच्यासाठी एकदम व्यवस्थित सुविधा आम्ही ठेवलेली आहे तिथे. Okay, thank you.
Okay.
आम्ही काही पॅनल तयार केलेला आहे. आम्ही आधी रजिस्ट्रेशन करून मग त्या लोकांचं स्क्रुटिनी करणार आहोत. म्हणजे ज्या लोकांची खूप मेजर हिस्ट्री आहे, डॉक्टरांपर्यंत जाताना आम्हाला काही त्रास होऊ नये किंवा डॉक्टर लोकांनाही खूप जास्त टाईम लागू नये म्हणून मी आधीच ऑलरेडी त्यांना सगळं अगदी सॉर्ट आउट करून एक हिस्ट्री त्यांच्यासमोर आम्ही ठेवणार आहोत आणि मग नंतर म्हणजे डॉक्टर लोकांना पेशंटला चेक करण्यासाठी खूप सुविधा होईल त्यामुळे. हां, आणि त्यांना सांगून पण ठेवलं पेशंट लोकांना की त्यांची जी काही हिस्ट्रीची फाईल वगैरे असेल किंवा जुने रिपोर्ट्स आहेत, ते सोबत जर त्यांनी कॅरी केलं तर आम्हाला आणखी सोपं होईल त्यासाठी.
रजिस्ट्रेशनसाठी काय?
रजिस्ट्रेशन आम्ही सध्या आम्ही म्हणजे त्यांचं नाव, वय, हिस्ट्री थोडीशी अगदी शॉर्टमध्ये हिस्ट्री, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आम्ही घेतो. आता इथून आम्ही जे आमचा जो पॅनल आहे त्यांच्याकडे आम्ही ठेवू आणि त्या सगळ्यांना सांगू की तुम्ही त्यांची सगळ्यांची प्रत्येकी फोन लावून हिस्ट्री काढा.
रजिस्ट्रेशन करण्यासाठी काही ऑनलाईन नंबर वगैरे काही?
नाही, आमचे जे प्रोजेक्ट प्रमुख आहेत, आम्ही त्या पॉम्पलेटवर, आमच्या इमेजेसवर सगळ्यांवर ठेवलेले आहेत. आमच्या सगळ्या प्रोजेक्ट प्रमुखपैकी तुम्ही कोणाकडेही रजिस्ट्रेशन करू शकता. Thank you.
Guarantee देतो की सगळ्यांना व्यवस्थित आम्ही सक्सेसफुल करून देऊ. सगळ्या समाज बांधवांना आम्ही कुठेही कमी पडू देणार नाही. सगळे विषय आम्ही त्यांचे सॉल्व्ह करू आणि हा प्रोजेक्ट 100% सक्सेसफुल झाल्यानंतर आपली जशी विषय होता की सगळ्या पूर्ण सगळ्या समाज बांधवांपर्यंत आम्ही पोहोचावं, त्या हिशोबाने आम्ही पूर्ण 100% ह्याच्यात प्रयत्न करणार पुढं येत्या.
आपलं नाव सर?
विपिन गुजराणी.
हे राजस्थान प्रकोष्ठ जे आहे हे थोडक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही दुधात जशी साखर विरघळली जाते आणि दूध सांडत नाही तसे आम्ही आहोत. आम्ही या मातीशी नातं जोडलेलं, आमचे नाळ जोडलेले आहे आणि तुमच्यातलाच एक आम्ही आहोत. फक्त हा प्रकोष्ठ जे आहे राजस्थानी प्रकोष्ठ, यामार्फत जे काही तळागाळातले आमच्या समाजातले जे लोक आहेत त्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही हे प्रकोष्ठ मार्फत काम करतो. जसं तुकोबारायांनी एक आरोग्याबाबतीत सांगितलेलं ते एक दोन शब्दात मी तुम्हाला सांगतो. इहलोकी हा देहे देव इच्छिते पाहे, तुका म्हणे ते शरीर घर भांडार देवाचे, शरीर निधीचे निध. याचा थोडक्यात मराठीत अर्थ असा होतो, शरीर ही सर्वश्रेष्ठ संपत्ती आहे. हा देह देवादिकांनाही देखील मिळणं दुष्प्रभ आहे. म्हणून शरीराचे सामर्थ्य टिकवा, वाढवा, आनंदाने आयुष्य व्यतीत करा. हे तुकोबाराय जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलं आणि त्या भावनेतनं आम्ही हा प्रकोष्ठ मार्फत हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, पुनरपी विद्या पुनरपी धन पुनरपी मित्र पुनरपी मही पुनरपी भार्या एतेत सर्व पुनर्लभ्य न तू शरीरम. या आयुष्यात विद्या, धन, मित्र, जमीन, जोडीदार पुन्हा मिळतील, पण शरीर नाही. तर ह्या शरीराच्या आरोग्याच्या जागृतीसाठी आणि समाजातल्या तळागाळातल्या लोकांचं आरोग्य जपण्यासाठी राजस्थान प्रकोष्ठ हे या मार्फत आरोग्य शिबिरामार्फत कार्य करत आहे.
सर, आपलं नाव?
CM Sharma.